अखेर राज्याचं टोक असलेल्या पूर्व विदर्भातही Monsoon दाखल झालेला आहे. मान्सूननं संपूर्ण Vidarbh व्यापलाय. संध्याकाळी नागपुरात पावसानं हजेरी लावली. ढगांच्या गडगडाटासह पाऊस बरसलाय आणि यामुळे उकाड्यानं हैराण विदर्भवासियांना आता दिलासा मिळालाय. संपूर्ण Vidarbh मान्सूननं व्यापलेला आहे. संध्याकाळपासूनच नागपूरकरांना दिलासा मिळालेला आहे, कारण ढगांच्या कडकडाटासह इथं पाऊस पडतोय.
बोर्डी नदी ओसांडून वाहत आहे. जर साफसफाई झाली नसती तर या पुराने.
पूर्व विदर्भातही चांगलाच पाऊस झालेला आहे. नागपुरात पावसाची हजेरी लागली आहे. नागपुरात संध्याकाळपासून पावसाची हजेरी लागलेली. मोठ्या प्रमाणात काही सखल भागांमध्ये देखील पाणी साचल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत.
बोर्डी नदी ओसांडून वाहत आहे. जर साफसफाई झाली नसती तर.
आपण ही दृश्य पाहतोय, ढगांच्या गडगडाटासह पाऊस पडलेला आहे. संध्याकाळपासूनच नागपूरकरांना चांगला दिलासा मिळालेला आहे, कारण विदर्भातही मोठ्या प्रमाणात Monsoon दाखल झालेला आहे. पूर्व विदर्भातही पाऊस झालेला आहे. मुसळधार पावसाने इथं हजेरी लावली आहे.
Zee चोवीस तास.